नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? तर बघा आत्ता वाजलेले आहे सायंकाळ झालेली पूर्ण आणि सात वाजलेले आहेत. माझी आत्ताच दिवाबत्ती झालेली आहे पूर्ण. बघा स्वामी महाराज पण आहेत आणि शिवाजी महाराज पण आहेत बघा.
आज खूप पाऊस पडलाय आपल्याकडे.
हा, आणि आमच्याकडे खूप पाऊस पडलेला आहे आणि इकडं लाईट नसल्यामुळे सगळीकडे अंधार आहे बघा. सातच वाजलेले आहेत तरी म्हणजे पाऊस पडला होता म्हणून एवढं ब्लॅक दिसतंय बघा. आणि तुम्हाला पावसाचं वातावरण सुद्धा दिसतंय. आणि मी वेण्या पाडल्या होत्या पण झोप येत नव्हती म्हणून चॉपणीवर बांधलेले आहेत बघा. काय करते ग मम्मा, सांग ना, बोल.
तुला खारी आवडती ना, तर म्हणलं मैद्याची खारी करून बघावा येते का नाही आपला.
हा तर बघा मित्रांनो,
हम्म शंकरपाळे पण बनवायचे थोडेसे.
बघा इथं तेल तापायला ठेवलेलं आहे बघा. मम्मीला नाही का उभं राहून वर का म्हणजे पाय दुखतात ना म्हणून मग खालीच घेतलंय सगळं. हे बघा इथे खारी करतेय आणि इथं उंडा वगैरे आहे इथं.
शंकरपाळे करायचे बाकीच्याचे
हा शंकरपाळे करायचे आहेत. आणि हे इथं पण आहे, हे तूप आहे बरं का.
आणि मैदा त्याच्यात थोडासा करून मिक्स केलेलं इथे.
हा मैदा थोडा मिक्स केलेला आहे. आणि इथं मम्मीचं खारीचं सुरू आहे बघा. मस्तपैकी तुम्हाला मी सगळं ब्लॉग दाखवणार आहे, शेवटपर्यंत बघा, खूप मजा येणार ब्लॉगमध्ये.
असं लाटून घ्यायचं व्यवस्थित.
बघा आता असं मम्मीने केलेलं आहे पूर्ण. आता याला लाटून घ्यायचं.
तीन चार वेळेस लाटून त्याला म्हणजे लावायचं, तूप लावायचं, म्हणजे मग खारीला चांगल्या रे रील रील पडतात ते चांगलं.
हा खारी आपली विकतची कशी असती एकदम तशीच खारी बनते बघा. आता मस्त
असं हलक्या हाताने लाटून घ्यायचं त्याला.
हलक्या हाताने लाटून घ्यायचं बरं का.
त्याच्यात थोडा ओवा टाकलाय, पीठ मी तिमताना थंड पाण्यानंच तिमलंय मी ते.
हा बघा आता इथं तेल पण तापत आलेलं आहे, गॅस पण सुरू आहे मस्त. मित्रांनो मम्मीने मस्तपैकी किती छान खारी दिसते ना, मला तर असल्याची खारी वाटते बघा मस्तपैकी. आणि मम्मीने काय केलं होतं, चार लेअर ठेवल्या होत्या आणि त्याच्यानंतर ते लाटलं आणि मग नंतर हा
चार चपात्या लाटल्या त्या मैद्याच्या, तर बघू शकता किती छान परफेक्ट, म्हणजे पहिल्याच वेळेस बनवली मी.
आणि ती पण थोडी थोडी म्हणजे परफेक्ट
आमच्या वैष्णवीनं खाऊन बी बघितली पहिले केलेली, तर ती म्हणली मम्मा छान झाली, मला तर खूप आवडली.
याच्यात काढून घेते बघा मम्मी.
आणि एक दीड कपच मैद्याची बरं, अजून राहिली फार थोडीशी.
तर बघा मित्रांनो, मम्मी अशी शंकरपाळे करण्यासाठी अशी चपाती लाटून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये रवा आणि मैदा मिक्स करून ही चपाती लाटलेली म्हणजे
त्याच्यामध्ये ओवा, थोडंसं तूप टाकून साखरेचं पाणी करून शंकरपाळे बनवायचे आपल्याला छान.
तर बघा मित्रांनो, इथे मम्मीने मस्त शंकरपाळे फ्राय करून घेतलेले, म्हणजे तळून घेतलेले आहेत. पुन्हा एकदा मम्मीने शंकरपाळ्याचे जे शंकरपाळे आहेत ते टाकलेले आहेत.
तेलामध्ये.
हां, तर बघा मित्रांनो, अशापैकी आपले मस्तपैकी खारी तयार झालेले आहेत आणि इथं शंकरपाळे सुद्धा तयार झालेले आहेत बघा. आणि मी तुम्हाला एक आता खारी तोडून पण दाखवते. बघा मस्तपैकी कुरकुरीत झालेली बघा आणि अजिबात तेल लागलेलं नाहीये. मी तुम्हाला खाऊन दाखवते. बघा, तुम्हाला आवाज पण येत असेल ते आणि एकदम दुकानातली वाटतीये, एकदम छान. व्हिडिओ आवडला असेल तर like, share and subscribe. Bye bye. आणि आम्हाला सपोर्ट करायला विसरू नका बरं का. Bye bye, good night.
परत अशा नवीन.